असं आहे, महाराष्ट्राची ही संस्कृती आहे का की छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ज्यांना अनुभव नाही, ज्यांचा बनवण्याचा दर्जा याबद्दलची खात्री नाही, अशा लोकांच्या हातात देऊन एक महाराष्ट्रातल्या जनतेचा अस्मितेला धक्का बसेल अशा प्रकारच्या गोष्टी करायच्या. आणि ह्या गोष्टी कुणाबद्दल करायच्या? छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल. उद्याच्याला छत्रपती शिवाजी महाराज असोत, राजर्षी शाहू महाराज असोत, आंबेडकर असोत किंवा महात्मा ज्योतिबा फुले असोत, यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारची अनादराची गोष्ट कुणाकडनं घडली तर महाराष्ट्रातले सर्वसामान्य लोक ही कधी स्वीकारत नाही. आणि त्यामुळे आत्ता जे घडतंय तसंच घडतंय आणि त्याचे परिणाम होत.